माझं नाव कृतिका देवेंद्र लोहार. मी इथे वराडकर हायस्कूल कट्टामध्ये शिकते. मी ह्या मधली सुट्टी कार्यक्रमात पहिलाच आली. गेल्या वर्षी मला काही जमलं नाही यायला, म्हणून मी ह्या टाइमला फर्स्टच आली आहे. हा मधली सुट्टीचा कार्यक्रम 23 एप्रिलला सुरू झाला. हा मधली सुट्टीचा कार्यक्रम कंटाळवाणा नव्हता, कारण आमच्या सर्वांसाठी इथे एक कार्यक्रम आयोजित केला होता, तो म्हणजे मधली सुट्टी. हा कार्यक्रमामध्ये खूप काही मजेदार गोष्टी शिकायला मिळाल्या. त्याचसोबत संघभावना शिकलो आम्ही आणि गो गेटर प्रवृत्ती, स्टेज यूज कसा असावा आणि एक चांगला वक्ता कसा घडतो हे आम्हाला अजय दादाने शिकवलं. अजय दादाने, विशाल दादाने आम्हाला आत्मविश्वास दिला. अजय दादाने आणि विशाल दादाने सगळ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्या आमच्यासाठी प्रेरणादायक ठरल्या. अजय दादा, तुम्ही जी आम्हाला अट घातली होती की जी दादा म्हणायची, त्यामुळे आमच्यासोबत एक तुम्ही नातं जोडलं असं मला वाटतं. आणि मी लहान असल्यापासून जेव्हा पहिलीमध्ये होती तेव्हा भोगटे sir, Rashmi madam, Pawaskar madam ह्यांच्यामुळे मी इथे येऊन बोलू शकली. पहिलीपासून मी स्टेज डेअरिंग करायला शिकली आणि अजय दादा, आता तुमच्यामुळे एक चांगला वक्ता होऊ शकते असं मला वाटतं. आणि आता जे अजय दादाने माझ्याबद्दल बोललं की टीम बिल्डिंग, टीम वर्क कसं असावं, की माझ्यामध्ये एक अशीच भावना आहे की सगळ्यांना एकत्र जोडून ठेवायचं. मला कोण माझ्यासाठी परकं नसतं, मला सगळी माझीच असतात. कोणाला माझ्यासोबत राहायचंय ते राहू शकतात असं माझं असतं. आणि त्यामुळे मी ह्या सगळ्यांना एकत्र करून ठेवलं आणि सगळीच माझ्यासाठी माझ्या मैत्रिणी झाल्या. थोड्या खोडकर आणि खट्याळ मैत्रिणी देखील भेटल्या, त्यांच्यासोबत पण मी मस्ती केली. आणि हाच होता माझ्या 10 दिवसातला प्रवास. धन्यवाद.